सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ह्या महाशिवरात्रीला आपल्या पत्नीला एक तर अलंकार तुम्ही भेट द्या. सौभाग्याचा अलंकार दिलं तर सर्वात उत्तम. आता सौभाग्याचा अलंकार म्हणजे काय, तर हळदी कुंकू करंडा तुम्ही सिंगल देऊ शकता किंवा जोडी देऊ शकता. तर बघा, शंभर टक्के ह्याच्यामध्ये प्युअर चांदी असते बरं का. हे हळदी कुंकू करंडे जे आहेत ते आपल्याकडे प्युअर शुद्ध चांदीचे मिळतात. त्यात बघू शकता, मोर हळदी कुंकू करंडा सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता किंवा स्वतः घेतला तरी चालतो. दादाचे पैसे काय आणि ताईंचे पैसे काय, शेवटी पती पत्नीचा संसार म्हटलं की सगळ्या गोष्टी ह्या आपल्या दोघांच्या असतात. तर ह्या महाशिवरात्रीला नक्की तुम्ही आपल्या घरामध्ये हळदी कुंकू ठेवण्यासाठी चांदीचा हळदी कुंकू करंडा खरेदी करा. त्याचबरोबर बघू शकता, कुलदेवी कुलस्वामिनीचं कुंकू किंवा आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतो ते सुद्धा कुंकू तुम्ही ह्या चांदीच्या करंड्यामध्ये ठेवून स्वतःला रोज लावू शकता. तर श्री स्वामी समर्थ, धन्यवाद. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा.